बघतो आता आपण काय आहे ते जरा.
चला चला चला, तुम्ही मला करा.
इथून चला, इथून चला.
तुम्ही मला फोन का नाही केला?
मयूर दादा.
होय? मला फोन नाही केला.
चल साईडला.
नाही नाही, भारत भारत पोहोचलाय. हा, चेंज झाले. नाही, अजून नाही घेतलं, आलो तरी.
हा, घेतो घेतो, थांबा. सगळ्यांचा गेलो साहेब, आपलेच कार्यकर्ते सगळे.
आमचा घेऊन उपयोग काय?
अहो, तुम्ही बी महत्वाचे, तुम्ही बी आपले, दादा बी आपलेच, सगळे आपण घरचे माणसं. डॉक्टर, नाव काय तुमचं? हो डॉक्टर.
डॉक्टर सर.
साहेब, अनिल कुठलं? ससून हॉस्पिटल का कुठले? नोबल ससून.
श्वास घ्या ना. काम चालू द्या.
दादाची तब्येत काय डाऊन झाली ना? पकडं केलं पाहिजे, चालेल केली ना.
अजून मी 10 दिवस काय
आहे कशाला काय होणार तुम्हाला?
तुम्ही असा विचार काय करता तुम्ही? असा विचार करू नका दादा.
3 दिवसानंतर संपणार, होणार 10 दिवसानंतर. 4 दिवस मला काय होईल?
हो, बरोबर आहे.
आता तर सॅच्युरेशन नॉर्मल आहे त्याचं, पल्स पण नॉर्मल आहे पण.
नाही, आम्हाला फोटो काढला ना पल्सचा.
काय?
पल्सचा फोटो कर जा रे, आज जाऊन फोटो कर.
फोटो काढून दाखवा त्यांना.
हो आजी, साईडला हो.
सर
गेलेले जाऊन फोटो काढले तुम्ही आपल्या खिडकी कंपनीच्या वर उपोषणाला बसले होते ना
जर आपलीच माणसं इथं राहून तुम्ही असं काय वागता नाही, हे
होय भाई.
घरात तेव्हा तिकडे सर फर्स्टचे फोटो काढ लागतोय आपल्याला माहिती ना दाखव.
असं कोणाचं करायला पाहिजे?
तर माणसावर भरोसा नाही.
माणसावर नाही, आमच्या अधिकाऱ्यांवर भरोसा नाही.
माणसांनी बनवलेले.
अधिकाऱ्यांवर
तुम्ही असं म्हणा की शासनावर किंवा सेवा माणसं आपलीच आहेत ना, पण आपल्या हाडा माणसाची माणसं आहेत ना.
दुसरं पाहिजे कारण घ्या. पोलीस खात्यात एव्हिडन्स गरजेचं आहे, तोंडी कोण बघत नाही.
आपण बोल ना.
हो.
हा हा
आपले साहेब, आपले सगळे माणसं.
ठीक आहे, बेस्ट आहे, बेस्ट आहे.
पोलीस खात्यात दादा तोंडीला कोणी व्हॅल्यू देत नाही. ठीक आहे, पोलीस प्रूफ एव्हिडन्स.
फोटो काढ.
व्हॉट्सअपला यांचं नाव टाका.
आहे की नंबर?
गाडी नंबर टाका, नाव वगैरे घे ना, ॲड्रेस द्यावं लागतं. वर द्यावं लागतं.
त्यांचं नाव आहे ना,
कॉन्टॅक्ट नंबर घे, नाव ॲड्रेस द्यावं लागतं.
दादासाहेब गायकवाड.
बस करा आता, व्हिडिओ बस करा.
बस करू.
हे असं घेतं जरा.